ना तरी इथे दिसणार नाही ना पिसायला.
हॅलो मंडळी, चला sarita che vlogs चॅनेलवर, sarita che vlogs चॅनेलवर तुमचं स्वागत आहे.
काय
चला बहिणीच्या घरी आले गावी, तर थोडासा फेरफटका मारूया.
दिसतंय ना?
चला मंडळी आता जाऊया.
काय बोलायचं,
तुमचं घर नाहीये, बहिणीचं घर आहे, बहिणीचं गावचं.
बघितलंय हो, दाखवलंच का?
तर तिच्याकडे आलोय आम्ही. सई दरवेळेला आपल्याला गावी भेटते, मुंबईत सुद्धा असतं. मुंबईत ती पनवेलला इथे राहते. हे बघा सगळं बॅक साईड. चला साहेब, साहेब कसे फेरफटके. ए सई उघड आहे.
काय झालं?
उघड गो राणी, दरवाजा उघडते सई. चला जाऊया जरा गावात फेरफटका मारूया. तिने अजून काय नवीनच बांधलंय ना तिने, तर अजून काही घरावर नाव वगैरे नाही लिहिलंय तिने.
नाही ते मंदिरातून टाळा आहे.
असं हे घर आहे. सई सई रे सई. चला ह्या समोरच्या आपल्या ताई आहेत, त्यांच्याकडे ना खूप मोठं कडीपत्त्याचं झाड आहे. तर बघूया आपण कडीपत्ता त्यात देतात का थोडस.
नाही.
आहेत का ताई?
या की.
हा तेच म्हणतो, आहेत केव्हा तुम्ही आहेत हो, ताई आहेत का?
आहे की मी
ते नेहमी आवाज आहे.
नाही
कुठे गेले?
अहो मग ते
बाहेर कुठे गेले?
बाहेर कुठे गेले?
आहेत ना.
त्यामुळे तुमची शेती बघायची होती पाठची.
आमची
हा रील काढायची.
अहो कडीपत्त्याचं झाड दाखवा ना. ते देणार होते का ताई कडीपत्त्या तोडून?
हा <laughs>
देताय का तुम्ही? चला भाऊ देतायत बघा आपल्याला. ताई घरी नाहीत आणायचे, बाहेर गेलेत कुठेतरी, पण भाऊ म्हणतायत की मी देतो तुम्हाला कडीपत्ता.
ते महेश की जागा आहे.
अहो तेच हो, मागे लिंबू लिंबू बघितले होते आम्ही, चिकूचं झाड वगैरे इथेच आहे ना?
हे बघा यांच्या घराच्या मागेच ना झाडं लावलीत बघा
हे
हा
त्यांनी.
फणसाचं हे झाड आहे.
फणसाचं.
इथून एवढी अशी आता ते
कुठे गेले ते मागवला?
हे बघा हे कडीपत्त्याचं केवढं मोठं
बाहेर
अच्छा,
झाड आहे बघा. हे बघा, बघितलं का?
यावेळी कडीपत्ता नाही एवढी.
हे काय,
हे इथून एवढी अशी जागा आहे.
हा नाही लिंबू.
ठीक आहे.
हे कसलं आहे? लिंबूचं आहे बघा, लिंबूचं झाड.
हे लिंबूचं झाड आहे.
हा
हे इकडे फणसाचं होतं, इकडे आतमध्ये आहे. ते कढीपत्ता,
बर.
हा हा काय हेच
हे कढीपत्ता पाठीमागे होते समोर. आणि हे रामफळाचं होतं, ती कुणाची कुणी आम्ही मुंबईला जाऊन खाली.
<laughs>
भाजी वगैरे नाही काय लावली?
कसले
आपल्या घरातले घर मागे बरंच काहीतरी होतं, बरं भरपूर होतं इथे.
म्हणजे आपण खातो भाजी वगैरे नाही ना?
हे होतं करते ते बाद झालं की आम्ही तर हाय कोण पाणी नको.
हा पाणी नको, बरोबर.
तुम्ही नाही म्हणजे कुठे राहता तुम्ही? इथेच राहता ना?
अरे मुंबईला राहतात ते,
मी इथं राहत होतो, तर आमची सूनबाई खराब झाल्यानंतर आम्ही नवरा बायको पण मुंबईला होतो.
हा
मुंबईला होते, बरोबर.
हा
आता सध्या आता 8-10 दिवस झाला आम्ही आलो इकडे.
हा
आत्ता आलं. अच्छा,
होय, मग आता येऊन सगळं साफसफाई केली आहे.
म्हणून ते साफसफाई केली आहे.
ही कॅन्सल झाली
म्हणजे काय झालं सुनबाईला?
अरे देवा,
मग आहेत की?
नाही गेली.
किती वय होतं?
तरुण 6 वर्षाचा मुलगा आहे.
अरे देवा, अरे
अरे देवा, वाईट वाटलं, माहिती नव्हतं आम्हाला, नाही तर आम्ही आलो नसतो.
लय वाईट झालं, मला माहितीच नाही हो.
नाही माहितीच नाही आम्हाला. सॉरी सर,
कल्याणला ते वारले.
कल्याणला.
तुमच्या दुःखात सहभागी आहे, सॉरी म्हटलं, माहिती नव्हतं, नाही तर आलो नसतो.
नाही तसं काय नाही.
आता मुलगा तिकडेच आहे का तुमचा?
तो माझा दोघं मुलगा मला एक ते मुंबईला जाईल.
हा.
मग आता त्याची आता ते बायको वारली, तिच्या जेवणा खाण्याची सोयीसाठी आम्ही मुलाची सोय करायसाठी गेला होता शाळेसाठी.
सोय कर, बरोबर.
हम्म हम्म.
मग त्याला सुट्टी पडल्यानंतर आम्ही इकडे आलोय.
मुलगा लय लहान आहे.
वर्षभर होते मग तिकडे. हा
साव.
पुणे बिराट तिकडेच होतं,
तिकडेच होते तेच.
हम्म.
मी एकटा इकडे होतो. ढोरं बिरं होती की आमची.
मग जेवण तुम्हीच करायचं तुमचं तुम्ही?
हा ते पण आहेत त्यांचे पण.
काय जेवण भात आमटी करायचं,
आणि काय सुचणार असं दुःख असल्यावर?
आणि काय करणार,
दूध घालायचं काढायचं.
नाही, खरंच माहिती असतं तर आम्ही आलो नसतो.
अरे देवा, काय माहिती नव्हतं.
हाक मारायला तर आलो असतो. हा.
नाही, ताईचं काय बोलले नाही, या म्हणाल्या.
हा.
मग आम्ही उद्या येतो कढीपत्ता घ्यायला. काय ताई आल्या की
नाही, घेऊन जाऊ तुम्ही.
नाही नाही, ताईच आहे ते काढतात ना ते.
कसे काढणार? काठीने काढत
ते बघायचं होतं.
आता पाहिजे असं आताच देतो.
नाही, आता नाही, उद्या एकाच दिवसा उशिरा.
नाही. मग उद्या, आता देऊ दे ना ते, आता देऊ देत की.
दुपारनंतर या ना. ते असेच देणार ते
हा, मग ते काय, घ्या घ्या पटापट, तुम्ही घ्या पटापट.
घे सई.
सई काय घेणार, सईच्या डोळ्यात जाईल. कसं आम्हाला मुंबईला सोनायचं आहे बघा.
बस
बस काय,
भाऊंनी दिलाय बघा कढीपत्ता केवढा आहे बघा.
बस बस.
अजून भरपूर आहे.
<laughs>
अजून एखादी द्या फांदी,
कोकण राहू दे की.
सुचीला सुद्धा पाहिजे ना. हे बघा साहेबांनी घेतलं, हे घ्या, हे
हा.
बस.
बघा. हा बस बस, thank you.
बघा
आणि मुंबई जाता वेळी आणि पार्टी घेऊन जावा.
हा हा चालेल चालेल.
मुंबईकर बघा केवढे
बघा केवढी
ए, हे वेगळं मुंबईचा तुमच्याकडे फक्त पण मी बघितला.
दिले आहे. <laughs> तर असं नाही हो.
अहो वाचलं नाही येत.
<laughs> वास सुद्धा येत नाही.
<laughs>
हे कढीपत्ता आणि त्या कढीपत्ता लय फरक.
मग लय फरक आहे हो, वास येत नाही.
हा.
म्हणून आम्ही आलो की म्हणलं त्याला हक्काने आपण घेऊन जाऊ.
नाही नाही, हे आमचं गावठी ओरिजिन आहे.
आम्ही आलो की इथं. हा बघा, हा बघा कढीपत्ता.
ठीक आहे, जाताना एकदा थोडं परत घेऊन जाऊया. बघा मंडळी.
<laughs>
चला चला, नमस्कार, उद्या येतो परत ताईंना भेटा.
चला, आभारी आहे तुमची.
Okay okay.
ताईनं सांगा घेतलं म्हणून तर दिसलं.
अहो मी आम्ही लागला तर ते वरती तर दाखवतो, ते पूर्ण अर्ध
<laughs>
हा
बाहेर केलं.
अरे बापरे, हो.
ते तुमचा मुंबईचा कढीपत्ता पुरवतो.
नाही हो, काय अहो भाज्या सुद्धा चव नाही भाज्यांना.
भाजी
चव नाही भाज्या.
तुम्ही खाल्लं आता, तुम्ही आलात ना तिथून,
काय हे डोंगर
<laughs>
माहितीये तुम्हाला.
करायची भाजी आहे, 5 रुपये पेंडी.
हो मग काय. हा आपण चव तरी पाहिजे भाज्यांना.
मग काय बोलायचं सांगा.
याची शेण टाकू वापरतो. हे बघा फुल.
हा हे बघ.
कोणतंही फुल आहे.
हे कसलं फुल आहे का माहिती नाही, पूर्ण आहे ती जरा त्या दगडापुढे गेली.
हा हा, हे एकच असं आलंय अचानक.
नाही, याच्या पुढे आहेत भरपूर, तर ते पाणी नाही त्याला, म्हणजे ते एकच आलं त्याला पाणी.
हा, आणि हे काही जांभळाच आहे ना, हे करवंद का जांभळ?
ते याच ते म्हणजे उंबर उंबर लागतं बा, उंबर
ये
हा हा उंबराच आहे.
उंबराच आहे.
हे बघा हे उंबर
आम्ही काय कुठं करायला नाही ते आपल्या
ये साखरे बोंबलशील परत.
आपोआप. हा. हे जास्वंद आहे आपली. आणि हे
ते बी फुलाचंच आहे.
फुलाच आहे.
फुलाचंच आहे. हे वेल आहे.
हा हे कसलं आहे हो, नाव माहिती आहे?
ती रातराणी
मस्त रात्राणी आहे. समोरून एवढं छान दिसतं. मी म्हंटल बहिणीला त्याचं लाव झाड म्हंटल. आमच्याकडे कशी मुंबईला जागा नसते ना.
आता आम्ही ऐकून <laughs>
आहेत मुंबईला पण आहेत.
हा
आम्ही ऐकून आहे रात्राणी.
नाही रातराणी वास येते की
रातराणीचं झाड बघा,
हा, वास येतच आहे. आता नाही, रात्री बरोबर आहे ना वास.
रात्री येतो.
रात्रीचा येतो जरा ते लावायला त्या टायमाला मी भ्यालतो,
हा हा,
हा हा हा
ते लांबडी वगैरे जास्त होते.
जास्त
रातराणीला येतात. पण नाही ना अजून कधी नाही.
ते नाही नाही नाही
मला वाटतं वरती आहे म्हणून असेल का काय माहिती. मग
कदाचित.
नाही नाही तेव्हा ते पाहिजे ना रात्रीचं केव्हा येत असं कोण.
बघा, रात्राणी आपल्याला मुंबईत दिसत नाही, भरली आहे.
बघा केवढी रातराणी आहे, भरली.
ही लाल आहे, दुसरी पांढरी असते,
पांढरी एक असते.
हा दुसरी सफेद असते, ही लाल आहे.
तिला वास लय असतो.
तिला खूप वास असतो सफेद.
आणि ते कुठलं फुल म्हणाले दाखवलं ते?
त्यांचं
हे कुठलं बघा असं
नाव नाही माहिती,
नाव नाही माहिती त्यांना.
ते आणलंय, हे शेतकऱ्यावरून आणले ते पूर्ण आहे, त्याच्या बुडी आहे, ते बुडी राहिले,
पण मस्त फुल आहे. हा, अरे रा, बघ ना,
हम्म.
मग ते एकच बाहेर आलंय.
मग ते किती दिवस असं राहणार फुललेलं?
हे राहतंय की 15-20 राहतंय, मग खराब होतंय.
आणि मग हे होणार
खराब होतं ते.
नाही. असंच काहीतरी उगवलेलं आहे ग.
असंच काहीतरी उगवलं ते.
माती आहे
म्हणजे काय म्हणते,
ती म्हणते पाटी ते, हा पाटी कुठल्या झाडाला लागले ते फुल, असं ते म्हणते.
ना, कोणतं झाड आहे म्हणते पाटी.
त्याच्या पुढे गड्डा असतो आपला कांदा असतो मला कांदा, ते जमिनीत आहे, ते जमिनीत त्याला कोंब येतो.
हा, कांदा ते खाली असतं ते आणि ते पूर्व होते. हा,
हा त्याच्या आतमध्ये आहे, लांब आहे ते.
हे लाजाळू नाही आहे. तिला वाटलं ते लाजाळू आहे काय.
नाही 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 नाही, त्याचा गड्डा वेगळा आहे, याच्या आतमध्ये लांब आहे ते.
हा, नाही नाही, ते बोलायला म्हणजे ते लाजाळू आहे का
ते नाही,
म्हणून नाही, लाजाळू नाही ते, ते वेगळं, ते असं होतंय.
हे तुमच्या मुंबईचं वेगळं, हे इकडलं वेगळं.
हा हा,
ते देऊन आला तुम्ही?
हा मग.
कधी देऊन आलात?
मग काय आता तुम्हाला दाखवायचं
आता कुठे मिरवत बसणार?
नाही म्हटलं देव दिला कधी?
असं असं रोड असं फिरून जा, इकडे जावा जंगलामध्ये जावा.
नाही, आता ह्याच्यात जातोय मी मंदिरात.
मंदिरामध्ये जातोय.
दुर्ग पाहिजे ना.
हा
हा,
हा, चालतंय.
हा, कारण काल जाणार होतो तर अंधार झाला.
तिकडे जातोय जरा.
गणपती मंदिर जावा मग.
ते कुठे आहे?
इथे एक शाळेच्या इथे आहे ते.
हा, तिथे एक मंदिर आहे ना.
हा.
अजून ते का तयार नाही, म्हणजे फक्त बांधून ठेवलं.
हा हा हा, ते
एक सरळ गेला का नाही
हा,
हा का काल नाही का बघ.
लगेच उजव्या साईडला लागतंय.
हा, काल ते बघितलं ते.
उजव्या साईडला.
इथं या रोडला हे पहिल्या टर्न होते डाम.
हा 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 हा, कळलं कळलं बघ.
तिथून गेला की मग मेन रोड मध्ये सरळ जावं.
हा ना आधी. हा, पण ना आता हे काढ करतो जरा मंदिर.
ओके चालेल.
चालेल.
तुमचा मोबाईल आहे का मग? तुम्हाला
मोबाईल घरी आहे.
आहे, घरी आहे.
ना, मोठा आहे ना असा ना?
ते जसं नाद झालं. हे बघा, इकडे बी गेला का नाही करवंद वगैरे काजू
हा
काजू बिजू झाड आहेत.
तिकडे बघायला मिळतात तिकडे असे खाली ह्या साईडला.
हम्म.
तर तुम्हाला इकडे कोणतरी पाहिजे, तुम्हाला जमणार नाही इकडून येणं जावं.
नाही, कोणतरी पाहिजे. हा
तुम्ही इकडे इकडे जावा, इकडे जावा.
चल
चला, या मंदिरात जाऊन आम्ही आधी येतो.
नाही, इकडून जावा ना, ते मंदिर
चल की असं चल ना असं.
इथून
ते पण मेन रोड.
मग मेन रोड तसंच आहे ना.
इथून जाऊन तिथं.
हा मग तसंच आहे ना ते.
चालेल चालेल.
हॉर्न हॉर्न प्लीज. अरे हॉर्न वाजव.
अरे गाड्या बघा रे बाबा.
नाही ते नाही आहे त्याला.
नाही, तो नाही करत आवाज.
नाही.
पी पी कुठून आला? मुंबईवरनं? मुंबईवरून आला? कुठे राहतो?
अरे गाडी उचलली.
अरे कुठे मुंबईवरनं?
आता इकडं मारत की आता
एवढी मोठी गाडी उचलली.
अरे कुठून आला मुंबईवरनं बोल. जाता
नाही कुठे काय तुम्हाला मी बोललो ना, मला भेटून जाणार नाही.
तुमचं आता शेत दाखवलं
नाही नाही गेले.
शेत दाखवायला पाठीमागे कुठे त्याची घेऊन जातो.
कढीपत्ता घेतला?
मागच्या वेळी बरं होतं, बरं वाईट वाटलं, पण भावाने सांगितलं वाईट वाटलं.
हा हा. सांगितलं तुमच्या सुनबाईंचं वाईट वाटलं.
मग नाही माहितीच नव्हतं ना आम्हाला, आपला काय विषयच निघाला ना.
काय नाही, त्यासाठी तर आम्ही तेवढं होतो.
हा, मागच्या वेळी कसं चांगलं भरलेलं होतं.
नाहीतर मग त्याला पाणी नाही नाही.
हा, पाणी नाही काय नाही, म्हणून बोललं की आम्हाला छोटी शेती बघायची आहे तुमची.
हम्म, हम्म.
मागच्या वेळी बघितली, भरपूर दाखवलं तुम्ही.
घरीच नाही म्हटल्यावर कुठे होणार आहे?
नाही
हा
असं खाली जर जायचं झालं का नाही, शेती बिती ऊस बी दाखवायला झालं का नाही, ह्या रोडनं सरळ खाली जायचं स्टँडला,
स्टँडला.
हा.
हा
तिथं तुम्हाला बघायला बघाय. आणि इथे आता इथून तुम्ही गेला असता तर तुमच्या कोणतरी पाहिजे संघ.
पाहिजे नाही.
या जरा शेतात नेऊन तिथं सोड जरा, सुटीत पाठवू देत मुंबईला.
<laughs>
रावणा तिथं नेऊन सोड जरा, ते भाऊ बिऊ सगळे सोडू देत.
<laughs> आता नाही जमणार आता ते.
तर आता जमणार नाही ते.
हा, अंधार झाला.
आता अंधार झाला.
सकाळ सकाळचं पाहिजे.